इथं अंबाबाई येडाईचा आराधना गेनमाळीचा कार्यक्रम आहे. तर आपला सकाळचा मार्ग झाला, 5 पावली झाली, परत संध्याकाळचा मार्ग झाला आणि आता राशीचा कार्यक्रम आहे. तर आपल्याला खरंच आई येडामाई ह्यांच्याकडे येते का आली का नाही ही सत्व बघायसाठी, बस आपली लायकी नाही सत्व बघायची, पण ह्या चार भक्ताला बघायसाठी कुणी एक जणांनी यायचं आणि माळ ह्या कुठल्या बी एका ढिगाऱ्यावर ठेवायची. कोण लावतंय रास?
उठा की कुणी ना कुणी एक जण.
उठा कोणीतरी एक.
तुझं कुठे?
कोणी बाहेरचं या, कोणी घरातलं या, कोणी पण या.
या पुढं, या पुढं, या पुढं.
आई साहेबांचं सत्व बघायचं आणि रास आम्ही इथनं गेल्यावर रास लावायची, तवर लावायची नाही.
कोणाला सांगायचं नाही.
या पुढं तुम्ही जाऊ.
ठेवलंय.
भाऊ
काय सांगतात ते करा.
हा मी आहे सांगतो, जाऊ दाखवायचं.
माळाच्या पाया पड आईला म्हणून सत्व जाऊ दे, माझी सत्व परीक्षा. हळदी कुंकू टाका. आम्ही ह्याच्यावर लिंब ह्याच्यावर हळदी कुंकू टाका.
भाऊ इकडे या.
ह्याच्यावर.
भाऊ तिकडून जावा, पलीकडून असं.
नाही नाही नाही, तिकडे असं होईल. तुम्ही
उठा, आम्ही उठू.
हा उठा तुम्ही.
आम्ही गेल्यावर कुठल्या बी एका ह्याच्यावर ती माळ ठेवायची, आम्हाला दिसून अशी माळ ठेवायची आणि ते ह्याच्यात राशीचं धान्य टाकून.
कोणी म्हणायचं नाही, गोबाटा करा दिसून तेवढं दिसून.
हा बाद झालं, एका ठिकाणीच टाका. हळदी कुंकू द्या माळ त्यांच्या हातात. डोळ्याला लावा, डोक्याला लावा माळ अशी, डोकं टेकून पाया पडा, त्यांच्यापाशी माळ द्या. दुसरं हळदी कुंकू ताट होतं की काय झाले?
घरातच नेलं की
आणा की बाहेर हळदी कुंकू ताट नेलेलं.
आतमध्ये जाऊ. हा तुम्ही जा.
नाही नाही, इकडे जायचं आपण
बाहेर जाऊ.
जावा इकडे बाहेर कुठं जावा तुम्ही, मार्गावर निवत बघून या.
थांबा थांबा, आणते.
हॅलो हळदी कुंकू ह्याच्यावर टाका.
हॅलो हॅलो.
राशीचं व्हिडिओ काढ आणि त्यांना गाणं म्हणा.
हा तुमच्या मनाला वाटेल.
आम्ही झाल्यावर माहिती.
मागं वळून बघणार का सरळ जावा आता.
पंचपाळा नको देऊ चिमा, पंचपाळा देऊ आपल्या घरातच.
मग कुठं पण तुम्हाला वाटतं. अजय
नाही तुझं काय नाही भाऊ,
अगं गेटवर करायचं बाई असं.
माईक कुठे? हा होता की तेवढं.
Hello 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 check hello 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 hello.
ते तांदूळ किती भाड्या?
तुम्ही तिकडे करता होते का? तिकडे करायचं नाही, तिकडे ते पडेल सर्व. हा बघा आता.
हॅलो.
Hello hello.
कापूर कशावर? पानावर लावायचं.
पानावर लावायला लावलाय. कापूर कुठे गेला?
नाही थांब, परत परत वाला. चला गुरु चेल.
पुढे सर.
आणि सगळ्यांनी हाताच्या घड्या सोडा, पालत्या मांड्या काढा आणि पालत्या चपल्या पण काढा कुठं असतात.
Hello hello.
चला या गई भाऊ.
दरवाजा सोडून बसायचं, बाहेर या सगळे, बाहेर या.
चला गुरुवर्या
दरवाजाचं कौलं सोडा.
योगेश भाऊ आणि त्यांचं चेल मडगावमध्ये ताबडतोब हजर यायचे.
खरंच मार्गावर गेलं का काय?
Hello hello hello.
तिथं उभं राहून तुम्ही दोघांनी बघायचं आणि ही जागा मोकळी करा, मागं नका जरा. वारा आल्या वारा खेळा ना.
हे सगळ्यांना उठावं लागतंय ना, वार इथंच खेळणार आहे.
सगळी मागं सारखा.
हॅलो.
मागं सारखा सगळी मागं.
आलो, रास उचलतात, रास उचललं की आलो.
Hello hello
चला गुरुवर्य. झालं झालं, या चला.
नाही.
ओ तुम्ही उठा की.
पानावर कापूर ठेव.
Hello hello
कोणाला पाहिजे?
अजून एक हार नाही बे.
हॅलो हॅलो. आग लागली आता लागा, तुझं उमटलं पाऊल गा.
हर्षा बस.
म्हणताय
असं नाही होत.
त्यांना ही तारे बरोबर आहे. आई तू येणं केलं ग येडमाय, आई तू येणं केलं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग, लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग. आई तू येणं केलं ग येडमाय, आई तू येणं केलं ग. तुझ्या येण्यानं जेवणाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जेवणाचं सोनं झालं ग. हो जवळत मूर्ती तुझी पुस्तची वापाड, जवळत मूर्ती तुझी पुस्तची वापाड. अगं बरबताई झाली माझी सुखामध्ये वाढ. हो जवळत मूर्ती तुझी पुस्तची वापाड, बरबताई झाली माझी सुखामध्ये वाढ. छाया तुझा माय बरोबर. उचल फळ तू बिनकुलास ग.
उचल फळ तू कुकुरास ग, उचल फळ तू कुकुरास ग.
पाच फळाची केली रास ग, पाच फळाची केली रास ग, उचल फळ तू बिनकुलास ग.
उचल फळ तू कुकुरास ग, उचल फळ तू कुकुरास ग.
गा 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 येडूया गा, येडूया गा, गा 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 येडूया गा. पाच फळाची केली रास ग, पाच फळाची केली रास ग, उचल फळ तू बिनकुलास ग. पाच फळाची केली रास ग, पाच फळाला गुण रास ग, उचल फळ तू बिनकुलास ग.
हे बघ काय नीट डोकं टिकून डोळे उघडं ठेवून बघायचं. तुला ज्याच्यात आईचं रूप दिसतं ते हरकी गाजवूनच उचलली पाहिजे. तीन कुशी असते त्या, पण पहिल्या सत्वाच्या असेल तर पहिल्याच कुशीला डाव फेल नाही जाणार.
हसू नाही करायचं चार चौघात.
तुझी सत्व परीक्षा ही. नीट डोळे उघडे ठेवून बघायचं, तुला कुठल्या रशीत आईचं रूप दिसतंय.
उचल तुझी रास ग आणि येऊ दे जागा. ओ पाच फळाची केली रास ग, पाच फळाची केली रास ग, उचल फळात विटकुलास ग.
उचल फळात कुंकुरास ग, उचल फळात कुंकुरास ग.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग.
हाय का बरोबर?
बरोबर आहे का? का लावायचे अजून एकदा?
तर लावायचं अजून एकदा, हाय का विश्वास कोणाचा?
काय लावली?
ए, दडाव देवाला. हळदी कुंकाचं घ्या. घे गं इकडे. कुंकाचं घे.
नऊ लिंब घ्या त्यातली. काय? नऊ लिंब द्या आणि एक नारळ द्या. अरे त्या दोन हार आहेत का परत पान फुटताना घालायला? दोन हार आहेत का? स्टॉप करा तर होमातला घे.